नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वांना महत्त्वाची सूचना आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. महत्त्वाची सूचना अशी आहे बघा, अप्रूव्ड, पेंडिंग, रिजेक्टेड आणि रिसबमिट संदर्भातची महत्त्वाची सूचना आहे. भरपूर महिलांचे अर्ज जे आहेत ते अप्रूव्ह झाले असतील, भरपूर महिलांचे अर्ज पेंडिंग असतील, भरपूर महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले असतील आणि भरपूर महिलांना रिसबमिटचा ऑप्शन देखील आलेला असेल. त्याचबरोबर हा एस एम एस तुम्हाला आलेला आहे का लगेचच तुम्हाला चेक करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये देखील सांगायचं आहे. कोणता एस एम एस आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे एस एम एस पाठवले जात आहेत. तुम्हाला कोणता एस एम एस आलेला आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणीच दाखवणार आहे. तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून टाका. थोडाही वेळ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा, अप्रूव्ड आणि पेंडिंग संदर्भातची काय महत्त्वाची माहिती, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लगेच व्हिडिओला सुरुवात केलेला आहे. आपण बघू शकता बघा, बहुतेक महिलांचा अर्ज अशा पद्धतीने अप्रूव्ह झालेला असेल. आता बघा, ज्या महिलांचा अर्ज अशा पद्धतीने अप्रूव्ह झालेला आहे त्या महिलांना कुठलीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. बघा, अशा पद्धतीचा अप्रूव्ह अर्ज झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी एडिट बटनावर क्लिक करताय, एडिटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पद्धतीचा या ठिकाणी आता प्रॉब्लेम जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अर्ज मंजूर होऊन देखील तो नवीन जो काही प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला पाहायला मिळतोय. बघा, कुठला प्रॉब्लेम आहे ते आपण पाहूया. तर बघा, अशा पद्धतीचा नवीन प्रॉब्लेम तुम्हाला पाहायला मिळतो. बघा, आपण या ठिकाणी आल्यावर ॲडमिन टाईपमध्ये आपल्याला पाहायला मिळते डिस्ट्रिक्ट लेवल आणि खाली बघा, खाली आहे सब वॉर्ड लेवल. ठीक आहे, आता यामध्ये बघा स्टेटसमध्ये आपण जर पाहिलं तर डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये आपल्याला अप्रूव्ड पाहायला मिळतोय आणि बहुतेक महिलांनी कमेंटमध्ये विचारले, सर सब वॉर्ड लेवलला तो त्या ठिकाणी पेंडिंग आहे किंवा विलेज लेवलला पेंडिंग दाखवते, तर त्याचं काय करायचं आहे? बघा, तुमचा अर्ज अप्रूव्ह झाल्यानंतर बघा या ठिकाणी जो अर्ज अप्रूव्ह तुमचा केला जातोय तो त्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट लेवलला तुमचा अर्ज अप्रूव्ह केला जातोय. ठीक आहे, डिस्ट्रिक्ट लेवलला तुमचा अर्ज अप्रूव्ह केला जातोय, त्यामुळे तुम्हाला स-, समजा जर तुमचा सब वॉर्ड लेवल असेल किंवा विलेज लेवल असेल त्या ठिकाणी जरी पेंडिंग असेल तरी काळजी करायचं कारण नाही आहे. तुम्हाला जर वरती त्या ठिकाणी, अ, अप्रूव्ह दाखवत असेल, बघा कशा पद्धतीने, बघा अशा पद्धतीने जर तुम्हाला अप्रूव्ह दाखवत असेल म्हणजेच तुम्हाला कुठलीही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे, तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे. ठीक आहे, तुम्हाला एस एम एस देखील आलेला असेल. तुम्हाला एस एम एस आलेला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, तुम्हाला अप्रूव्हचा मेसेज आलेला आहे का. अप्रूव्हचा मेसेज आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सर्व महिलांनी हो लिहून पाठवायचं. ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांना एस एम एस आलेला आहे का त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यासोबतच अर्ज मंजूर झाला आहे म्हणजे तुमचं काम संपलं आहे का नाही, तुम्हाला अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे असं बघा, तुमचं जे आहे डी बी टी लिंक करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, बँकेला आधार कार्ड जे आहे ते लिंक करायचं आहे, म्हणजे सीडिंग करायचं आहे, डी बी टी लिंक करायचं आहे तुम्हाला, त्यावेळेस तुम्हाला पैसे मिळतील. जर तुमच्याकडनं त्या ठिकाणी बँकेत खूप गर्दी असेल, होत नसेल तर तुम्ही सीधा सरळ सरळ I P P बीचं म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडू शकता. हे बँक अकाउंट उघडण्यासाठी तुम्हाला कुठे जायचं आहे, कुठल्याही पोस्ट खात्यामध्ये जाऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडायचं आहे म्हणून सांगा. तुम्हाला दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी तुमचं जे काही डी बी टी लिंक होऊन जाईल आणि तुम्हाला लगेच पैसे यायला सुरुवात होऊन जाईल. तर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल आणि तुमचं डी बी टी लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी I P P बीचं अकाउंट उघडून घेऊ शकता. जर बँकेत गर्दी असेल, सध्या तर गर्दीच आहे, आणि जर तुमचं होत असेल तर उत्तमच आहे. जर बँकेतून तुम्हाला लिंक होत असेल तर चांगलंच आहे, नसेल होत तर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट त्या ठिकाणी उघडू शकता. लगेच तुम्हाला पैसे यायला त्या ठिकाणी सुरुवात होईल. पैसे कधी येतील? सप्टेंबर महिन्यात. बहुतेक महिलांना म्हणणं आहे की अजून आम्हाला पैसे आलेले नाहीत, अर्ज मंजूर झाले आहेत. बघा, ह्या ठिकाणी जे काही पैसे आहेत ते टप्प्याटप्प्याने वाटले जाते. ठीक आहे, पहिला टप्पा दिला गेला आहे, दुसरा टप्पा सप्टेंबर महिन्यात मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. बहुतेक महिलांचे कमेंट असतात की सर आम्हाला आमचे अर्ज मंजूर झाले तर आम्हाला पैसे मिळाले नाहीत, तर त्यासाठी तुम्हाला बघा वाटच बघावं लागणार आहे. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला अजून काही दिवस वाट बघावी लागेल. सप्टेंबरमध्ये तुमचा त्या ठिकाणी जो काही पैशांचा हप्ता आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, सप्टेंबरमध्ये तुम्हाला पैसे मिळतील. जरी तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तरी सर्वच महिलांचा एकत्रित डेटा तो त्या ठिकाणी बँकेकडे पाठवला जातो आहे आणि त्यानंतर तुम्हाला पैसे मिळतील. ठीक आहे, अर्ज मंजूर झाला असेल तर थोडी वाट पहा, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. बहुतेक महिलांचा तो त्या ठिकाणी इश्यू आहे, बहुतेक महिलांनी कमेंट्स देखील केलेले आहेत. तर अशा पद्धतीने अर्ज तुमचा अप्रूव्ह झालेला असेल तर काळजी करायची नाही, डिस्ट्रिक्ट लेवलला तो अप्रूव्ह झाला आहे म्हणजेच तुम्हाला कुठलीही अडचण नाही आहे. फक्त तुमचं डी बी टी लिंक आहे का ते चेक करून घ्यायचं आहे, त्यासाठीचा व्हिडिओ चॅनलवर आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती बघा. आता बघा पुढची महत्त्वाची माहिती, काही महिलांचा अर्ज अशा पद्धतीने रिजेक्ट दाखवतो. ठीक आहे, रिजेक्टेड आहे. रिजेक्टेड आहे म्हणजे याचा अर्थ काय, तुमचा अर्ज पूर्णपणे रिजेक्ट करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तुमच्या अर्जामध्ये त्या ठिकाणी जे काही तपासणी अधिकारी त्यांना वाटत असेल की तुमचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी योजनेसाठी पात्र नाही आहे, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे किंवा जे काय असेल त्या अटीनुसार त्यांना वाटतंय तुमचा अर्ज त्या ठिकाणी योजनेसाठी पात्र नाही, त्यामुळे तुमचा अर्ज जो आहे तो रिजेक्ट कर करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला पुन्हा देखील अर्ज भरता येणार नाही, कारण पुन्हा पुन्हा अर्ज भरणा भरायला गेल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी आधार नंबर ऑलरेडी सबमिटेड अशा पद्धतीचा मेसेज येतोय. भरपूर महिलांना आला असेल, त्यांनी देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, ज्यांचा रिजेक्ट झाला असेल त्यांना आता त्या ठिकाणी अर्ज करता येणार नाही आहे. ठीक आहे, जर तुमचं समजा की तुम्ही योजनेसाठी पात्र आहात परंतु तरी देखील तुमचा अर्ज रिजेक्ट झाला आहे तर तुम्ही त्या ठिकाणी तालुका लेवलला जी आहे चौकशी करून तुमचा अर्ज त्या ठिकाणी भरू शकता जर होत असेल तर. पुढची महत्त्वाची माहिती, आता बघा पुढची महत्त्वाची माहिती अशा पद्धतीचे पाहू शकता. बघा ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये आपल्याला पाहायला मिळते पेंडिंग. बघा बहुतेक महिलांचे पेंडिंग दाखवत असेल, तुमचा अर्ज पेंडिंग दाखवतोय का कमेंट बॉक्समध्ये सांगायचे पेंडिंग म्हणून. ठीक आहे, जर तुमचा अर्ज पेंडिंग दाखवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये पेंडिंग लिहून पाठवा. तुमच्या अर्जांची तपासणी सुरू आहे, लवकर जे काही अर्ज आहे ते तपासले जाणार आहेत सर्वच अर्ज. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही पेंडिंग लिहून पाठवू शकता. सप्टेंबरचा जो काही हप्ता आहे तो दे द्यायचा आहे, त्या कारणास्तव लवकरात लवकर तुमचे अर्ज तपासणीला त्या ठिकाणी पाठवले जात आहेत आणि लवकरच ते तपासले जातील. तुमचा अर्ज पेंडिंग आहे का कमेंट बॉक्समध्ये सांगा, रिजेक्ट आहे का कमेंट बॉक्समध्ये सांगा, अप्रूव्ड असेल तरी देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि रिसबमिटसाठी बघा ज्यांना ज्यांना रिसबमिट आलेला आहे त्यांना अशा पद्धतीचा मेसेज येतोय. बघा बघा अशा पद्धतीचा मेसेज तुम्हाला येतोय. बघा your application number, या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबर फॉर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हॅज बीन प्रोव्हिजनली रिजेक्टेड. बघा प्रोव्हिजनली रिजेक्टेड आहे, ठीक आहे, फायनल रिजेक्ट नाही, प्रोव्हिजनली रिजेक्टेड आहे. Do necessary कॉम्प्लायन्सेस, ठीक आहे, do necessary compliance and resubmit the application. बघा रिसबमिट आहे, ठीक आहे, आताच तुम्हाला दाखवलं रिसबमिटचं बटन, म्हणजेच तुम्हाला पुन्हा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी रिसबमिट करायचा आहे. आता बहुतेक महिला या ठिकाणी म्हणतात आमचा अर्ज रिजेक्ट झाला आहे म्हणजे नवीन अर्ज भरायचा आहे का? नवीन अर्ज भरता येणार नाही. त्या ठिकाणी तुम्हाला ऑलरेडी सांगतंय की तुमचा आधार नंबर ऑलरेडी एक्झिट आहे, ऑलरेडी त्या ठिकाणी सबमिटेड आहे, त्यामुळे तुम्हाला नवीन अर्ज भरता येणार नाही. जो अर्ज तुम्ही अगोदर भरलेला आहे तो अर्ज तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला एडिट करता येईल. रिसबमिटचं बटन आलेलं आहे, कशा पद्धतीने बघा.
तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला रिसबमिटचं बटन आलेलं आहे. या बटनावर क्लिक करून तुम्ही रिसबमिट करू शकता. ठीक आहे, ह्या बटन तुम्हाला आलेलं आहे म्हणजेच तुमचा अर्ज तुम्हाला रिसबमिट करायचा आहे. तुम्ही ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता तुमच्या अर्जाची सध्याची स्थिती काय, पेंडिंग आहे, अप्रूव्ड आहे की रिसबमिट आहे, ते तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. रिसबमिटसाठी या ठिकाणी तुम्हाला पेनाचं बटन दिसतंय बघा, या पेनाच्या बटनावर क्लिक करायचं आहे. संपूर्ण अर्ज आता हा रिसबमिट करण्यासाठी सर्व महिलांना सूचना आहे. रिसबमिट करत असताना महत्त्वाची सूचना, सर्वांनी संपूर्ण माहिती चेक करा. संपूर्ण जर समजा तुम्हाला रिसबमिटमध्ये रिझन दिलेलं असेल आधार कार्ड नाही, तुम्ही काय करता, आधार कार्ड नाही म्हणून आधार कार्ड अपलोड केले की डायरेक्ट रिसबमिट करता. तसं करू नका. तुमचं नाव बरोबर आहे का ते चेक करा. नावाच्याच ठिकाणी नाव आहे की आधार कार्ड नंबर आहे ते देखील चेक करा. कारण भरपूर महिलांचं नावाच्या ठिकाणी Aadhaar card number, mobile number असतो किंवा मग भरपूर महिलांना आता असा प्रॉब्लेम आहे का, बहु भरपूर ज्या काही महिला आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये सांगता, सर माझा बँक अकाउंटचा एक नंबर चुकलेला आहे, एक अकाउंट एक नंबर जो आहे तो चुकला आहे, शेवटचा नंबर मधला नंबर काय. बघा, अकाउंट नंबरचा आणि याचा काहीही संबंध नाही. तुमचा नंबर चुकला असेल तरी काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळतील. पैसे कशामार्फत येणार आहेत? पैसे हे डी बी टीच्या माध्यमातून येणार आहेत. डी बी टी म्हणजेच काय, direct benefit transfer. Direct benefit transfer, थेट लाभ हस्तांतरांच्या माध्यमातून तुमचे पैसे या ठिकाणी येणार आहेत. हे पैसे कसे पाठवले जातात, तर तुमचा आधार कार्ड क्रमांक जो असतो त्या आधार कार्ड क्रमांकाला जे बँक अकाउंट लिंक असतं त्या अकाउंटला पैसे जमा होतात. हे सोपं आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहे. डी बी टी म्हणजेच काय, थेट लाभ हस्तांतरण असतो. आधार कार्डच्या आधार कार्ड क्रमांकाला जे अकाउंट लिंक असतं त्या अकाउंटला पैसे जमा होत असतात. ठीक आहे, ज्यांचा आधार कार्ड क्रमांकाला बँक अकाउंट लिंक नसतं त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होत नाही. मग भरपूर महिला म्हणतात आम्हाला पैसे मिळाले नाही, तुमचं डी बी टी लिंक नसतं. मी तुम्हाला वारंवार सांगतोय, अजूनही भरपूर दिवस आहे, लवकरात लवकर लिंक करून घ्या. लिंक कसं करायचं किंवा लिंक आहे किंवा नाही ते कसं चेक करायचं, बँकेत गर्दी जायचं नाही, सरळ सरळ ऑनलाईन चेक करायचं. त्याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, दोन मिनिटात तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. तो व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल, तो व्हिडिओ बघून घ्या, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. बघा, अशा पद्धतीची संपूर्ण प्रोसेस होते, तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. पेंडिंग संदर्भात, रिजेक्ट संदर्भात, रिसबमिट संदर्भात आणि अप्रूव्ड संदर्भात चारही ऑप्शन्स तुमचे क्लिअर केले. त्यासोबतच एस एम एस कोणता येतो ते देखील मी तुम्हाला दाखवलं आहे. तो एस एम एस तुम्हाला आलेला आहे का कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हो लिहून पाठवा आणि अप्रूव्हचा देखील एस एम एस आलेला असेल तर हो लिहून पाठवा, नसेल आला तर नाही लिहून पाठवू शकता बिनधास्तपणे. ठीक आहे, तर सर्व महिलांसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांच्या अर्जाची स्थिती सांगायची. जर अर्ज पेंडिंग असेल तर पेंडिंग लिहून पाठवा. त्यासोबतच जर तुम्ही तुमचा जिल्हा, तालुका जे काय असेल ते लिहून पाठवलं तर उत्तम राहील, म्हणजेच त्या महिलांना देखील त्या ठिकाणी समजू शकेल की आमच्या जिल्ह्याची त्या ठिकाणी अर्ज तपासणी सुरू झाली आहे किंवा नाही. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालु तालुका देखील लिहून पाठवू शकता आणि पेंडिंग आहे का अप्रूव्ड आहे ते देखील लिहून पाठवा, म्हणजे सर्व महिलांना त्याची माहिती त्या ठिकाणी कळू शकेल. तर अशा पद्धतीची महत्त्वाची सूचना सर्व महिलांसाठी होती. संपूर्ण या ठिकाणी अर्जांची पेंडिंग, रिसबमिट, अप्रूव्ड, रिजेक्टेड आणि एस एम एस या संदर्भाची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. अपेक्षा करतो संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी, मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जात असते. तर सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून टाका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट करून घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.